कोल्हापुरातील अयोध्या टॉकीजसमोर जुनी पुस्तकं विक्रीचा बाजार आहे. अयोध्या टॉकीज समोरून शाहू क्लॉथ मार्केटकडे जाणाऱ्या या रस्त्यावर दलदल निर्माण झाली आहे. पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी इथं गटारीच नाहीत, त्यामुळं पाणी तुंबून दुकानांमध्ये शिरतं. तिथं असणारी ड्रेनेज लाईनही चोकअप झाल्यानं मैलायुक्त सांडपाणी रस्त्यावर येत आहे. त्यामुळं दलदल आणि डासांचं साम्राज्य निर्माण झालंय. महापालिकेच्या आरोग्य विभागाचं दुर्लक्ष त्याला कारणीभूत आहे, असा आरोप इथल्या व्यावसायिकातून केला जातोय.
कोल्हापुरातील अयोध्या टॉकीजसमोर जुनी पुस्तकं विक्रीची दुकानं आहेत. हा रस्ता लक्ष्मी रोडजवळून शाहू क्लॉथ मार्केटकडे जातो. या ठिकाणी स्क्रॅपच्या गाड्या आणि अस्ताव्यस्त पार्किंग असतं. या रस्त्याच्या दुतर्फा गटारींचा अभाव आहे, त्यामुळं पाण्याचा निचरा होण्याला वाव नाही. पावसाळ्यात या रस्त्याची अवस्था दयनीय बनते. पावसाच्या पाण्याचा निचरा होत नाही, त्यात भर म्हणून ड्रेनेज लाईन वारंवार चोकअप होऊन मैलायुक्त सांडपाणी रस्त्यावरून वाहतं. त्यामुळं या परिसरात दलदल चिखल झाला असून त्यातून वाट काढणं जिकरीचं बनलंय. महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे तक्रार करूनही त्याची दखल घेतली जात नाही. पावसाळ्यात पाण्याचा निचरा होत नसल्यानं हे पाणी दुकानामध्ये शिरून व्यावसायिकांचं नुकसान होत आहे. सध्या हा रस्ता बकाल बनला असून दलदलीमुळे डासांचा उपद्रव वाढल्यानं आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. महापालिकेच्या आरोग्य विभागानं या रस्त्याची स्वच्छता करावी, तसंच वारंवार तुंबणाऱ्या ड्रेनेजचा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये.
लक्ष्मीपुरी आणि जुन्या पुस्तकाची बाजारची लाईन तिथे एवढी दलदल झालेली आहे. वर्षानुवर्ष आम्हाला झेलायला लागते ही दलदल अशी. पाऊस पडला की पाणी एकदम दुकानात आणि सगळ्या दुकानात घुसत असतंय. इथं डासाचा आणि कचऱ्याचा एवढा संभ्रम आहे की आम्हाला खरोखर इथं नको वाटते. असं मेन सिटीतच असा अवस्था झालेली आहे.